तालुक्यातील डोंगराळ आणि दुर्गम भागातील आदिवासी ठाकर लोकवस्तीत असलेल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चिंचबन शाळेत स्वराज्य सेवाभावी संस्था व सिन्नर ग्रामीण पत्रकार यांच्या वतीने येथील विद्यार्थ्यांना शालेय लेखन साहित्य व खाऊ वाटप उपक्रम राबविण्यात आले. तसेच यावेळी स्वराज्य सेवाभावी संस्था व सिन्नर ग्रामीण पत्रकार यांच्या वतीने सदरची शाळा दत्तक घेण्याची घोषणा करण्यात आली. या प्रसंगी सुराज्य सेवाभावी संस्थेच्या व सिन्नर ग्रामीण पत्रकार यांच्या वतीने शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य तसेच खाऊचे वाटप करण्यात आले. शाळेच्या वतीनेही मान्यवरांचे स्वागत गुलाब पुष्प देऊन करण्यात आले. या प्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक बाळू सांगळे, ज्ञानेश्वर उगले, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सदस्यांसह सुराज्य सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष अरविंद सागभोर, सिन्नर ग्रामीणचे पत्रकार प्रकाश शेळके तसेच अशोक गिरे, धर्मा मेंगाळ, सचिन गिरे, सुरेश अधाने, विजय गिरे, राजेंद्र गिरे आदी उपस्थित होते. अतिशय दुर्गम भागातील ज्या ठिकाणी वाहतुकीची व्यवस्थाही उपलब्ध नाही अशा या ठाकर वस्तीतील ही शाळा सुराज्य सेवाभावी संस्था व सिन्नर ग्रामीण पत्रकारच्या वतीने दत्तक म्हणून घेण्यात आली असल्याची घोषणा यावेळी करण्यात आली. SCN न्यूजसाठी ठाकर वस्तीहून प्रकाश शेळके.
काहीतरी मुलांसाठी केलं पाहिजे. शिक्षणाच्या प्रवाहामध्ये मुलं टिकताना ज्या अडचणी येतात त्या शेवटच्या स्तरावर जो कार्य करत असतो त्याला माहीत असतात त्या अडचणी कोणत्या आहे ह्या सर्व सरांना माहीत आहे आणि त्याच अडचणी सुटल्या पाहिजे याची जाणीव ठेवून सरांनी आपल्या शाळेतील 8 विद्यार्थ्यांसाठी प्रत्येकाला वह्यांचा सेट, पेन ही जी प्राथमिक गरज आहे. तुम्ही कपडे कितीही भारी घातले तरी शिक्षण होत नाही, पण तुमच्या मुलाच्या हातात वही असेल तर त्यातून त्याचं शिक्षण घडलं जातं. ही जाणीव सरांकडे होती आणि त्याच जाणीवेतून किंवा त्या सेवेतून सरांनी सर आपल्यापर्यंत आणले. सर तुमचं सर्वांचं मी स्वागत करतो. सहज मेडिकलवर ते बसले असतं, मी माझ्या मुलाचे औषध घेत होतो. एक जण विचारतोय, सर तुम्ही कुठे आहे? आणि त्या चर्चेतून विषय निघाला का चिंचबनवाडी शाळा. त्यांना खूप आनंद झाला आणि म्हटले, अहो चिंचबनवाडी शाळा आणि आमच्या एवढ्या जवळ आहे, काहीतरी केलं पाहिजे शाळेसाठी. एका क्षणात त्यांनी तो निर्णय घेतला आणि बहुजनांसाठी जे मागासले त्यांच्यासाठी शिक्षणाची जो प्रेरणा खरंच घेतो.
अतिशय निसर्गसंपन्न या वातावरणामध्ये तुमची शाळा आहे. आज शहरातली मुलं निसर्गात जाऊन शिक्षण घेतात, परंतु मुळात आपली शाळा निसर्गात आहे आणि आपल्याला खूप छान दोन सर भेटलेले आहेत या ठिकाणी आणि 8च मुलं आहेत. माझी तुम्हा पालकांना खरं तर तुम्ही सरांच्या एका आवाजाला साथ देत या ठिकाणी आले. हीच जागरूकता कायम राहू द्या. ही जी तुमची 8 मुलं आहेत ही जर दररोज शाळेत आली तरच त्यांचं भविष्य घडणार आहे आणि त्याच भविष्याच्या दृष्टीनं आम्ही त्यांना एक छोटीशी मदत या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत.
होतं काय की आपण मुलांना प्रेमापोटी सगळ्या गोष्टी घेत असतो, परंतु त्या गोष्टी कोणत्या असतात तर छान छान कपडे घेणे, खाऊ आणणे, परंतु त्यांचं आयुष्य घडण्यासाठी ज्या आवश्यक गोष्टी असतात, ज्या शिक्षणाच्या माध्यमातून पूर्ण होणं गरजेचं असतं, त्या म्हणजे वही आणि पेन. ज्या बाबासाहेबांनी आपल्याला घटना लिहून दिली, जे अधिकार दिले, ते फक्त याच जोरावरती की ही ताकद असते. मुलाचं भविष्य घडण्यासाठी हे खाद्य असतं आणि तेच जर मुलांना या वयामध्ये भेटलं नाही तर मुलांना कितीही चांगलं शिकवलं तरी ते त्यांच्या पचनी पडत नाही. आणि केवळ त्याच उद्देशाने आमची संस्था काम करत असते. याच मुलांसाठी नव्हे तर सगळ्याच मुलांसाठी आमची संस्था निसंकोचपणे वही आणि पेन या गोष्टी, या मूलभूत गोष्टी पुरवत असते आणि त्याच भावनेतून आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. येथून पुढच्या काळामध्ये तुमच्या मुलांना काहीही लागलं सर तर निसंकोचपणे आपल्या रंगोली फोटो स्टुडिओचे जे पत्रकार आहेत माननीय श्री प्रकाशजी शेळके त्यांच्यापर्यंत तुम्ही निरोप पोहोचवा. या ठिकाणी तुम्हाला एक शब्द देतो की खूप छान मुलं आहेत, खूप छान बसलेत. मी एक आमच्या संस्थेच्या वतीने तुम्हाला आव्हान देतो की या दीपावलीमध्ये किंवा दीपावलीनंतर सगळ्या मुलांना खूप छान दप्तर आम्ही या ठिकाणी देऊ. जी मुलं खूप छानपणे, पण तुम्ही शाळेत आले पाहिजे, सगळेजण तुम्ही शाळेत आले पाहिजे, अभ्यास केला पाहिजे या वयांवरती. जर तुमच्या सरांनी आम्हाला सांगितलं की आमची मुलं खूप छान अभ्यास करतात तरच तुम्हाला दप्तर भेटतील. लक्षात राहील. जर तुम्ही दीपावलीपर्यंत अभ्यास केला तर दीपावलीनंतर तुम्हाला दीपावलीचा फराळ म्हणून आम्ही काय देऊ, दप्तर देऊ. एवढी एक छानशी ग्वाही देतो.